समोर आणला जाईल. Sayali Raut, आपणास विनंती असेल आपण सुरू करूयात.
माझे नाव Sayali Ganpat Raut. माझा मराठी बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, अशा मराठीचा अभिमान सांगणाऱ्या ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची म्हणजेच मुक्ताईची एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, पण ते चार भावंडांना पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस आला. त्याने धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए, ए पोरा, इकडे इकडे इकडे, संन्यासाचाच पोरगा ना रे तू, भिक्षा पाहिजे का तुला? ये ये, हे घे पीठ. आणि पीठ म्हणून झोळीमध्ये मातीच टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी जोडली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. कस काय रे, डोळे पाडून काय बघतोयस, चल निघ, भिक्षा मागतोय. ह. संध्याकाळ झाली होती. इकडे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ती मूर्ती तेवढी तिच्या आईबाबांची आठवण. ती हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. तिला चाहूल आली की ज्ञानादादा आलाय. तिने पटकन रामरक्षा उरकली व आपल्या भावांसाठी पानं मांडली. निवृत्ती व सोपान दोघं येऊन बसले. तेव्हा तिने विचारले, हे काय दोघेच कसे, ज्ञानदादा कुठे आहे? त्याला भूक नाही म्हणतो तो. सोपानानं उत्तर दिलं, भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलणार ती त्याला. असे म्हणून मुक्ताई खोपट्यात गेली. हे खोपट म्हणजे तिच्या ज्ञानदादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत तो लहर येईल तेव्हा जाऊन बसायचा. दादाची झोळी तर इथेच दिसते. अगं बाई, या झोळीत तर माती आणि शेणाच्या गौऱ्या. कोणा दृष्टाने हे केलं असणार, म्हणूनच तर दादा रुसून बसलाय. ए ज्ञानदादा, ताटी उघड ना, ताटी उघड ना ज्ञानदादा, ज्ञानदादा ऐकलंस? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वरागे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्मा दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ए ज्ञानदादा, कोणी वाईट वागलं तर क्षमा करावी असे तूच सांगतोस ना, आणि आता स्वतःच रागून बसलायस? अरे या झोळीत माती टाकण्याची बुद्धी तर भ्रष्ट झाली असणार, म्हणून तू का कष्टी होतोस? अरे शेत उगवतं तिथे तण असायचेच, फुले फुलतात तिकडे काटे खुपायचेच, केवढा फुलतो तिथे नाग निघायचेच. असं रे काय दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असायला हवं. दाताने जीभ चावली तर कोणी पटतीशी तोडतं काय?
अरे या उर्मट लोकांमुळे साऱ्या जगावर रुसायचं. तुम्हा संत मंडळीवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही अवघ्या विश्वाला तारायला हवं. हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानदादा तुला? दमले ना रे मी, पाय दुखले माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का? विसरणारे राग, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करण्या या दीन दुबल्या लोकांसाठी दार उघड. अंधारात चाच पडणाऱ्या या समाजासाठी दार उघड. ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड. तुझं सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. दादा दार उघड, दादा दार उघड. विश्व कल्याणासाठी घालीत असलेली साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. मुक्ताईने त्यांच्या आयुष्यातील नैराश्याचा काळोख दूर केला. त्यांनी धावत उघडून दार उघडले. दारात उभ्या असलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू आज मला संतांच्या ठाई असणाऱ्या गुणांची आठवण करून दिली आहेस. मला आता विश्व कल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने प्रत्यक्ष जीवनात अध्यात्म कसे जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. आपणही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणी मागूयात. सर्वे भवति न सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. धन्यवाद.